नाशिकच्या मेरी कंपाऊंड येथे मध्यरात्रीच्या सुमारास पंचवटी परिसरातील निवृत्ती पोलीस कर्मचाऱ्याच्या पुत्राचा खून झाल्याची घटना घडल्याची उघडकीस आली आहे. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे घटनास्थळी उपस्थित आहेत. प्रकाश, नक्की काय सांगाल, काय प्रकार घडलाय तिथे?
हो, नक्कीच. नाशिकच्या तारावर नगर या ठिकाणी मेरी कंपाऊंड आहे. या ठिकाणी पहाटेच्या सुमारास पहाटेच्या सुमारास सेवानिवृत्त पोलीस पुत्राच्या मुलाचा खून झाल्याची घटना या ठिकाणी उघडकीस झाली. पोलीस घटनास्थळी होते. त्या ठिकाणी पंचनामा सुरू होता. धारदार शस्त्राने आणि दगडाने ठेचून नेमका खून कसा केला याचा तपास पुढील पंचवटी पोलीस स्टेशन करीत आहे.
घटनास्थळी पोलिसांना सुसाईड नोट देखील सापडले, त्याबद्दल काय माहिती आहे?
हो, नक्कीच बरोबर आहे. मैताच्या खिशात जी चिठ्ठी सापडली त्याच्यावरून पोलिसांनी प्रेम प्रकरणातून घटना घडल्याचा अंदाज वर्तवलेला आहे.
ओके.